छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार, सगळ्यांना धन्यवाद. एवढ्या उकाड्यात आपण इथं बसला, बराच वेळ झाला, आम्हाला याची कल्पना, परंतु आपण लांबून दुरून आला, सकाळी निघाला आणि इथे आपल्या भावांना ऐकायला राखी बांधायला आला, त्याबद्दल मी आपल्या मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाला आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, पालकमंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, वरील सन्माननीय मान्यवर, व्यासपीठ आपलं खूप मोठा आणि उपस्थित माझ्या भगिनी आणि बांधव पण आहेत, बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे राजमाता जिजाऊंना देखील वंदन करतो, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनाही वंदन करतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही विनम्र अभिवादन करतो. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. हे आपल्या जळगावच्या पवित्र भूमीमध्ये बहिणाबाईंचं हे काव्य आहे. संपूर्ण जगणं आयुष्य बहिणाबाईंनी या दोन ओळीतून मांडलेला आहे. संसाराचा गाडा हाकताना हाताला चटके हे लागतात आणि राज्यातल्या माझ्या बहिणाबाईंच्या हाताचे चटके म्हणजे माझ्या बहिणींचे हाताचे चटके कमी करण्यासाठी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमचा हा भाऊ एकनाथ शिंदे आणि माझ्याबरोबर असलेले माझे दोन भाऊ देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या वतीने आणि मंत्रिमंडळाचे सर्व भाऊ यांनी आपल्यासमोर आणलेली आहे. खरं म्हणजे मगाशी आपली चित्रफीत बघितली आपण. 1,500 रुपयामध्ये आपण एक आपल्या कुटुंबाला एक आधार देण्याचं काम, थोडासा एक सांभाळण्याचं काम आपण यातून करणार आहोत. खरं म्हणजे 1,500 रुपये आपल्या खात्यात महिन्याला म्हणजे वर्षाला 18,000 रुपये. आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनामधून आपल्याला वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय देखील आपल्या महायुती सरकारने घेतला. मला मग सांगा माझ्या बहिणींनो, आपला संसाराचा गाडा हाकताना ओढाताण थोडी का होईना कमी होईल की नाही? कमी होईल ना, थोडा हातभार लागेल ना. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो की हे कार्यक्रम जे होत आहे आपल्या लाडक्या बहिणींचे, त्याला तुफान अशी बहिणींची गर्दी होती आहे, राख्या बांधल्या जात आहे, ओवाळणी होते आहे. आणि आज देखील सगळे इकडे डावीकडे उजवीकडे अगदी तिकडे पर्यंत सगळ्या माझ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहे आणि हजारो बहिणी या ठिकाणी आज आल्या, मी त्यांचं पुन्हा स्वागत करतो. मला देखील एक सख्खी बहीण होती आहे, पण आता तुमच्या रूपानं मला लाखो करोडो बहिणी मिळाल्या, हे देखील माझं भाग्य समजतो आणि आमचं सगळ्यांचं भाग्य. तुमचे आशीर्वाद आणि माया अशी पाठीशी राहू द्या आणि आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी कायम राहू असं देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आज काही लोक म्हणतात 1,500त काय होणार. मगाशी आपल्या देवेंद्रजींनी देखील सांगितलं, काही लोक म्हणतात ही लाच देत आहेत, काही म्हणतात विकत घेतायत, काही म्हणतात भीक देतात, परंतु त्यांना लाज वाटली पाहिजे. अशा प्रकारच्या खालच्या पातळीवर जाऊन माझ्या तमाम बहिणीचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही सगळे ठीक करणार ना? ठीक करणार ना तुम्ही त्यांना? आणि या सगळ्या सावत्र भावांपासून आपण सावध राहा एवढंच सांगायला आम्ही आलेलो आहे. खरं म्हणजे काही लोक म्हणतात ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, ही योजना बंद होईल. पण तुम्हाला आम्ही सांगतो, हे महायुतीचं सरकार, ही योजना लगे एका महिन्यात सुरू नाही झाली. ही योजना सुरू करायला 8 ते 10 महिने सगळे तयारी करायला लागली. आणि आपल्याला सांगतो, मगाशी अजितदादांनी सांगितलं की या माझी लाडकी बहीण योजनेसाठी पूर्ण आर्थिक वर्षाचे 33,000 रुपये तुमच्यासाठी वेगळे काढून ठेवलेले आहे. आणि अन्नपूर्णा योजना गॅस सिलेंडर साठी तरतूद आहे. विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली, लाडक्या भावांचं काय? बोलणाऱ्यांना खरं म्हणजे लाडका सख्खा भाऊही महत्वाचा नाही, चुलत भाऊही महत्वाचा नाही, परंतु त्यांनी बोलल्यानंतर आम्ही लाडके भाऊ पण आणले आणि या लाडक्या भावांना देखील एक प्रशिक्षण भत्ता सरकार देण्याचा निर्णय घेतलेला. आणि म्हणून या ठिकाणी ज्या योजना आम्ही सुरू केल्या, मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, युवा प्रशिक्षण योजना, वयोश्री योजना, ज्येष्ठांना सवलत देण्याची योजना, आणि त्याचबरोबर जे शेतकरी पंपाने शेती करतात, 7.5 हॉर्स पॉवरचा पंप वापरतात, त्यांना देखील वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्याचा, हे सरकार कष्टकऱ्याचा, हे सरकार माझ्या माय भगिनींचा, हे सरकार ज्येष्ठांचा, हे सरकार तरुणांचा, हे सरकार सगळ्यांचा. आणि म्हणून या सर्वांना या सरकारच्या वतीने योजनांनी त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी या ठिकाणी या योजना आम्ही सुरू केल्या. विरोधी पक्षाने महाविकास आघाडीने कधी देण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त तिथे लेना बँक आहे, देना बँक नाही. आणि म्हणून महायुती सरकार हे देणारं सरकार आहे. आणि मग अनेक योजना आपण आज या ठिकाणी राज्यात राबवतोय आणि महिला सक्षमीकरणाला आम्ही प्राधान्य दिलंय. आज बचत गट महिला त्याचा आपण रिव्हॉल्विंग फंड 15चा 30 केला, CRPचा 3,000 6,000 केलं, लेक लाडकी योजना केली, त्याच्यामध्ये वयाच्या 18व्या वर्षापर्यंत माझ्या भगिनीला 1 लाख रुपये तिच्या खात्यात जमा करणारी योजना पण आपण केली. मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर मग कुणाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, कसं काय तुम्ही करणार? आपला प्रपंच चालवत असताना इच्छा असून देखील हे शिक्षण देता येत नाही. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, सरकार किती गंभीर आहे. एकदा 12:30 वाजता मला एक बातमी कळाली टीव्हीवरून की एका मुलीने आत्महत्या केली. मी विचारलं तात्काळ की त्या मुलीच्या पालकांना 50% जी फी भरायची होती ती भरता आली नाही, ती भरण्याची त्यांची क्षमता नव्हती, ताकद नव्हती, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. माझ्या बहिणींनो, त्याच दिवशी सरकारने निर्णय घेतला की उच्च शिक्षणासाठी या मुलींना देखील 100% फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. हे आपल्या सरकारचं काम आहे, हे आपल्या सरकारचं काम आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो, ही फक्त भाऊबीज रक्षाबंधन साठी ओवाळणी नाही, तर पूर्ण दर महिन्यात वर्षभर दिलेला हा माहेरचा आहेर आहे, हे लक्षात ठेवा. योजना सुरू झाली, लगेच पोटदुखी सुरू झाली. कसं देणार पैसे, कुठून आणणार? अरे तुम्ही तर दिले नाही, आम्ही द्यायला लागलो तिथं खोडा घालायला लागला. तुम्हाला नक्की माझ्या या माय भगिनी जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही इतका करून विरोध करून थांबला नाही, तुम्ही कोर्टात गेला, कोर्टामध्ये ही योजना रद्द करावी म्हणून प्रयत्न केले, परंतु उच्च न्यायालयाने, हायकोर्टाने त्यांची याचिका फेटाळून लावली आणि माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो. काय काय प्रयत्न करताय? आनंदाचा शिधा आम्ही तुम्हाला देतो, गणपतीला, नवरात्रीला, दिवाळीला. त्याच्या विरोधात पण कोर्टात गेले, ते आनंदाचा शिधा पण बंद व्हावा म्हणून. अरे त्याच्यामध्ये दिवाळी, गणपती, दसरा गोड जावा म्हणून साखर, रवा, मैदा, तेल, डाळ आम्ही देतो, तो देखील खास या सर्वसामान्य लोकांच्या तोंडून हिरावण्याचं पाप तुम्ही करताय. खरं म्हणजे कोविड मध्ये खिचडी चोरून लोकांच्या तोंडचा घास पळवला, टाळूवरच मैताच्या टाळूवरच लोणी खाल्लं, परंतु आता तरी माझ्या या बहिणींच्या आड येऊ नका, नाहीतर माझ्या ज्या बहिणी आहेत या बहिणी तुम्हाला योग्य ती जागा दाखवतील. लाडकी बहीण योजना ही चांदा ते बांदा पर्यंत लोकप्रिय झाली आहे आणि म्हणून यामुळे विरोधकांचा वांदा झालेला आहे. त्यांचे बिथरले, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांच्या मुख्यमंत्री बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी, अशा प्रकारचं हे काम सुरू आहे. आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका. या ठिकाणी आम्ही तिघजण आहोत. या सरकारमध्ये सरकार पडेल, महिन्यात पडेल, दुसऱ्या महिन्यात पडेल, 6 महिन्यात पडेल, पण तुमच्या आशीर्वादाने पूर्ण 2.25 वर्ष हे तुमचं सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये काम मजबूतीने करताय. विकास सुरू आहे, एकीकडे कल्याण सुरू आहे. कल्याणकारी योजना या तुमच्या लाडक्या बहीण योजनेप्रमाणे आम्ही सुरू केलेल्या आहे. आणि म्हणून एवढी डोकेदुखी त्यांची झालेली आहे त्यांना की लोकसभेसारखं मगाशी म्हटल्याप्रमाणे फेक नरेटिव्ह, खोट्या अफवा, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमकं होणार तमकं होणार, अशा प्रकारची भीती घातली. परंतु माणूस एकदाच फसतो, पुन्हा फसत नाही. त्यांना माहीतच नव्हतं की हे सरकार एवढ्या लोकप्रिय आणि माझ्या भगिनींसाठी एवढ्या योजनांना तरतूद करेल हे त्यांना वाटलं नव्हतं. आणि म्हणून या योजना बघून त्यांची डोकेदुखी प्रचंड वाढली आहे. पण आम्ही महायुती त्यांना नक्की झेंडूबाम देईल आणि झेंडूबाम म्हणजे झेंडूबाम आणि काम तमाम, दुसरं काय लावायची गरज त्यांना नाही आहे. आणि म्हणून अशा वृत्तीचे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून जे लोक तुम्हाला एकच सांगतात, तुमचे फॉर्म भरायचे राहिले असतील जुलै ऑगस्ट, आपण आता 17 तारखेला काही लोक म्हणताय तुम्हाला पैसे मिळणार नाही, खात्यामध्ये जाणार नाही, हे फक्त सरकारने चुनावी जुमला केला आहे. परंतु तुम्हाला एकच सांगतो, हा तुमचा भाऊ या ठिकाणी तुम्हाला शब्द देतोय. दोन माझे भाऊ पाठीशी आहेत उभे आणि अख्खा मंत्रिमंडळ आहे. येत्या 17 तारखेला तुमच्या खात्यात 2 महिन्याचे हप्ते जमा होणार, होणार म्हणजे होणार. आणि ज्या लोकांचे फॉर्म राहिले असतील, काही लोकांच्या मध्ये काही त्रुटी असतील, काही कमतरता असेल, त्यांनी काळजी करू नका. 1 कोटी 40 लाख माझ्या बहिणीने फॉर्म भरले आणि 31 ऑगस्ट पर्यंत आपल्याला ही मुदत वाढवून दिली आहे. तुम्ही काळजी करू नका. तुमचे फॉर्म शेवटपर्यंत स्वीकारले जातील आणि जुलै, ऑगस्ट हे 2 हप्ते आता मिळतील आणि जे सप्टेंबरमध्ये राहतील त्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे 3 महिन्याचे हप्ते आपल्या खात्यात जमा होतील.